हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण पत्तागोबीचे थालीपीठ. जर तुमच्याकडे पण पत्ता गोबी फ्रिजमध्ये एक एक महिना पडून राहत असेल तर हे थालीपीठ एकदा नक्की ट्राय करा. आणि जर तुमची मुलं पण पत्ता गोबी खातच नसेल, सलादमध्ये किंवा भाजीमध्ये खात नसेल तर तुम्ही हे थालीपीठ एकदा नक्की ट्राय करा, तुमची मुलं खूप आवडीने खातील. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी घेतलं तुम्ही एक पत्तागोबीचं फूल मार्केटमधून एकदम फ्रेश, नंतर मसाला, हिरव्या मिरच्या, लसण, कोथिंबीर, जिरे, एक कांदा कापलेला आणि कोथिंबीर. तर चला मग मसाला मिक्सरला लावून घेऊया. हिरवी मिरची, लसण, मसाला हा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आणि इथं मी मसाला बारीक करून घेतला होता. नंतर आपली पत्ता गोबी किसून घेऊया. त्याला धुवून घेतली होती मी पत्ता गोबी आणि जे पानं खराब असले ते काढून टाकायचे. थोडे एका बाजूला माझं किडकं होतं तर ते मी पानं काढून टाकले आणि चाकूने तेवढा भाग कट करून घेतला. जो किडे लागलेला भाग होता तो मी एवढा कट करून घेतला. नंतर घ्यायची किसून, व्यवस्थित असे किसून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशी बारीक छान किसून निघत होती आपली पत्तागोबीचं फूल. नंतर अशी सर्व मी इथं खिसून घेतली. नंतर घातलं दोन दोन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी मी बाजरीचं पीठ, एक वाटी बेसन पीठ, नंतर घालायचा कांदा. नंतर जे आपण मिक्सरला लावून घेतलेलं तिखट तयार केलं होता जो मसाला तो घालायचा. नंतर घालायची हळद, नंतर घालायचं चवीनुसार मीठ, नंतर थोडा गरम मसाला, नंतर जिरे, ओवा आणि नंतर थोडा हिंग घालायचा. नंतर घालायची कोथिंबीर, नंतर थोडं तेल घालायचं आणि व्यवस्थित आता तिथं आपण गोळा तयार करून घेऊ. आणि न पाणी घालता मी इथं गोळा तयार केला होता, पाण्याची मला इथं गरजच पडली नाही. जे पत्तागोबीला पाणी सुटलं होतं ते आताच माझं हे सर्व मिश्रण तयार झालं होतं पीठ.
मळून पीठ झालं होतं आणि व्यवस्थित असा डो तयार करून घ्यायचा. आता इथं डो तयार झाला होता आपला. नंतर छान असे छोटे छोटे गोळे घ्यायचे पाण्याचा हात लावून आणि आपल्या कॉटनच्या रुमालावर थापून घ्यायचे. छान असे गोल आकारामध्ये थापून घ्यायचे. माझ्या मुलांनी तर खूप आवडीने खाल्ले होते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. नंतर मी तर नॉनस्टिक तवा वापरला होता, तेल कमी लागेल म्हणून, म्हणजे जास्त ऑइली बनवायचे नव्हते. थोडं तेल घालायचं जे आपण होल केले होते थालीपीठाला. नंतर असं व्यवस्थित दोन्ही बाजूला शेकून घ्यायचे खरपूस असे. आमच्याकडे नेहमी पत्तागोबी अशी पडून राहायची फ्रीजमध्ये, ना त्याची भाजी आम्ही खायचो ना सलादमध्ये खायचो. पण आता हे थालीपीठ जे मी ट्राय केले होते ते खरंच एकदम छान झाले होते, असे खमंग असे झाले होते आणि मुलांनी पण आवडीने खाल्ले. असे सर्व मी इथं थालीपीठ पत्तागोबीचे करून घेतले होते. आणि हे जर तुम्ही आपले टमाटो सॉससोबत जर खाल्ले तर खरंच खूप छान लागतात. पण मी इथं शेंगदाण्याची आमटी आणि दह्यासोबत घेतले होते. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.